नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळेवासियांची ग्रामदेवता श्री चंडिका देवी पुनर्दर्शन सोहळा दिनांक बारा आणि तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस असे दोन दिवस श्री चंडिका देवी मंदिरात मोठ्या उत्साही आणि आनंदी भक्तिमय वातावरणात पार पडलाय. तळे शहरातील बारावाडी ग्रामस्थ आणि यजमांनी संत रोहिदास नगर तळा ग्रामस्थ, महिला कार्यकारिणी, पदाधिकारी, वतनदार या सर्वांच्या सहयोगातून श्री चंडिका देवी पुनर्दर्शन सोहळा आनंदी वातावरणात साजरा करत असताना रविवार दिनांक बारा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता श्री चंडिका देवी पालखी मिरवणूक श्री श्रीकांत वेदक यांचे निवासस्थानापासून बाजारपेठेतून श्री चंडिका देवी मंदिरापर्यंत यजमान संत रोहिदास नगर तळा ग्रामस्थ, महिला यांच्या पुढाकारानं बारा वाडीतील ग्रामस्थ, महिला, वतनदार, सर्व कार्यकारी मंडळ आणि पदाधिकारी यांच्या उपस्थितीत टाळ मृदुंगांच्या निनादात हरिनामाचा जयघोष, श्री चंडिका देवीचा जय जयकार, खालू सनई चौघडे आणि फटाक्यांची आतिषबाजी, भगव्या पताका आणि झेंडे तसेच रांगोळी सारा परिवार सजविलेला होता. अतिशय उत्साही आणि आल्हाददायक वातावरणात श्री चंडिका देवीची पालखी मिरवणूक अबालवृद्धांना एका वेगळ्या वातावरणाकडे नेताना दिसत होते. सर्व दृश्य नयनरम्य होतं. नंतर आरती झाली. दुपारी तीन ते सात वाजता महिलांचा हळदी कुंकू समारंभ, सौजन्य संत रोहिदास नगर तळा महिला मंडळ. यावेळी हजारो भाविक महिलांनी हळदी कुंकू समारंभाचा लाभ घेतला. त्यानंतर दुपारी चार ते सहा वाजता डॉक्टर श्री संतोष झापकर यांचं सुश्राव्य गायनाचा कार्यक्रम गुरुवर्य माननीय श्री अजितकुमार कडकडे यांचे शिष्य या गायन कार्यक्रमात सुंदर गीतांनी रसिकांची मने जिंकली. तूच गजानन तूच आई, स्वामी तूच माझी आई, भावरंग उधळीत आलो, चंद्रभागे तिरी, भोळा हा शंकर पुढे नंदेश्वर, गुरुचरण करीती री भ्रमण, स्वामी समर्थांच्या चरणाशी आलो, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, हरी तू खोड्या करू नको माझ्या बाबा, मन तृप्त झालं आहे तुझ्या दर्शनी, अशा एकापेक्षा एक भावगीतं, भक्तिगीतं, अभंग, गवळण, भैरवी सादरीकरणानं रसिक श्रोत्यांची मने तृप्त झाली. डॉक्टर संतोष झापकर यांच्या प्रत्येक गीताला रसिकांकडून टाळ्या वाजवून उत्तम दाद मिळत होती. त्यांना साथ देणारे तबला आदित्य उपाध्ये, पखवाज मंगेश साळुंके, तालनाथ किरण सातांबेकर, हार्मोनियम केदार भागवत आणि खरी रंगत आणली होती ते निवेदक समीर खरे. प्रत्येक गाण्यापूर्वी त्या गाण्याची पार्श्वभूमी सांगून ते गाणे खुलवण्याचा प्रयत्न करत होते. त्यामुळे डॉक्टर संतोष झापकर यांच्या गायनाचा कार्यक्रम बहारदार झाला. रात्री सात ते आठ दरम्यान धुपारती, पंचपदी, सुताराळी ग्रामस्थ. त्यानंतर रात्री नऊ ते अकरा वाजता कर्मवीर हरिभक्त परायण श्री भगवान कोकरे महाराजांचं सुश्राव्य कीर्तन.
साथीदारांसह रंगतदार झाले. त्यांनी हिंदू धर्म जागृती, सनातन धर्म, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांसारख्या अनेक महत्त्वपूर्ण मान्यवरांचे दाखले देत खूप सुंदर कीर्तन सोहळ्यात रंगत आणली. या कीर्तनाचं सौजन्य श्री आणि माजी नगराध्यक्षा सौ रेश्मा रवींद्र मुंढे या होत्या. त्यानंतर भजनाचा बहारदार कार्यक्रम पार पडला. एकूणच पहिल्या दिवसाचा सर्व कार्यक्रम गावकऱ्यांच्या उपस्थितीत सहयोगातून उत्तम प्रकारे पार पडले. सर्व कार्यकारी मंडळ, पदाधिकारी, वतनदार, श्री संत रोहिदास नगर Tala ग्रामस्थ सर्वांनीच परिश्रम घेतले.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.